आम्ही आता
अरे ये
आम्ही सिंहगडला आहे.
Hi guys.
सिंहगडवरती Ravi Karandeekar
हा, मी Ravi Karandeekar.
सरांसोबत आहे.
नाही, अरे मी Ravi Karandeekar म्हणजे कसं सांगतो माहितीये का?
ओके,
कसं सांगतो माहितीये? Ravi Karandeekar.
हॅलो. तर आम्ही Ravi Karandeekar सरांसोबत आहे.
सिंहगडावर.
सिंहगडावरती मी डॉक्टर सचिन लोंढे, Ravi Karandeekar सर, नरेंद्र केकन आणि आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स होता सरांसोबतचा आजचा.
या या या, तुझ्याजवळ.
आणि सर म्हटले की लाईव्ह करून आपण तुमच्यासोबत पण तो अनुभव शेअर करू. पहिला मी सिंहगडला याच्या आधी पण गेले, पण आज सरांसोबतचा अनुभव खूप वेगळा होता. सरांनी आम्हाला बरंच काय काय सांगितलं. कलावंतीन ब्रिजावरचा अनुभव तर अफलातून होता, म्हणजे मेमोरेबल होता की आम्ही आयुष्यभरासाठी जे एक मेमरी असते ती सांगण्याचा प्रयत्न तिथे केला. खूप सारी हवा होती, तुम्ही बघितलं असेल मागच्या लाईव्हमध्ये. आणि दुसरं की आपण म्हणजे शिवाजी महाराजांनी जो गड उभारला तर त्यामध्ये महादेव कोळी जमात जी असेल त्यांनी शिवाजी महाराजांच्या सोबत कशी त्यांची पाठराखण केली किंवा त्यांच्यासोबत राहिले, ही एक नवी माहिती त्यांच्याकडनं कळली. बऱ्याच बऱ्याच नवीन गोष्टी कळल्या. तिकडचं कोळी मंदिराची माहिती त्यांनी दिली. आणि एक अफलातून व्यक्तिमत्व आहेत सर, आणि तरुणांनाही लाजवेल एवढा उत्साह त्यांच्यामध्ये बघायला भेटला आणि आम्हाला पण खूप एक प्रेरणा त्यांच्याकडनं भेटली. तर नरेंद्र सांगेल आता त्यांच्याबद्दल, त्याला काय वाटलं ते.
ॲक्च्युली ही माझी फर्स्ट ट्रिप होती सिंहगडावर आणि मी काफी उत्साही होतो यासाठी. आणि जेव्हा आम्हाला सर भेटले खाली तेव्हा आम्ही त्यांचा यूट्यूब चॅनल बघितला. आम्ही बघितलं की सर दर शुक्रवारी येतात. म्हटलं चला आता सरांसोबतच जाऊ. आणि मग आम्ही सरांसोबतच चढत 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 आलो. आणि त्यात जसं की सर बोलले की आम्हाला खूप साऱ्या गोष्टी समजल्या, सरांबद्दल खूप साऱ्या गोष्टी समजल्या, सरांचे पुढचे गोल्स काय आहे, सरांचं आता काय करताय, आणि ते आम्हाला खूप उत्साही केलं. आणि मी नक्की सगळ्यांना एक आवाहन करेल की तुम्ही सरांसोबत जॉईन करा, सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि सरांचा जो उत्साह आहे तो आधीच पीकवर आहे, त्याला अजून तुम्ही वाढवू शकतात याने. आणि ही माझी फर्स्ट ट्रिप आहे सिंहगडावर. कलावंती दुर्ग बघितला, खूप चांगला अनुभव होता. नक्कीच तुम्ही नेक्स्ट टाइम जॉईन करा अशी माझी इच्छा आहे. आणि it was wonderful experience. Thank you.
सरांचा पुढचा प्लॅन असा आहे की ते लोकांना म्हणजे त्यांचं आता पुढे ते जेव्हा ते जातील त्यावेळेस ते सर्वांना सांगतील मी जाणार आहे, तर तुम्ही त्यांच्यासोबत जॉईन होऊ शकता. त्यांचे अनुभव ते शेअर करतील, आपण त्यांच्यासोबत आपले आपले विचार सुद्धा एक्सप्रेस होऊ शकतो. आणि एक खूप चांगलं मिशनवरती सर आहे की लोकांना निसर्गाच्या जवळ घेऊन जायचं, त्यांना एक आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला बदलतो. लाईफमध्ये आपण कसं स्ट्रेसमध्ये असतो इकडे आपल्या रेग्युलर लाईफमध्ये, त्याच्यापेक्षा बाहेर येऊन पंचमहाभूतांच्या जवळ जाण्याचं काम सर करतायत. आणि आपण पण त्यांच्यासोबत जर गेलो तर आपल्याला एक वेगळा अनुभव येईल. चार म्हणजे जे सिटीमध्ये राहून आपण जे बोर झालेलो असतो त्यातून बाहेर पडूयात. आता सर बोलतील.
<clears throat> मी एवढी वर्ष सिंहगडावर येतोय, दर शुक्रवारी येतोय, पण ह्यांनी जे सांगितलं ना की मी या शुक्रवारी सिंहगडावर जाणार आहे, तर माझ्याबरोबर ज्यांना यायचंय त्यांनी यावं, असं मी सांगावं असंही मला कधी वाटलं नाही. आणि समजा मी सांगितलं, आता यांनी म्हटलं तसं मी सांगितलं तर लोक येतील असं मला अजिबात वाटत नाही असं मी त्यांना म्हटलं, तर त्यांनी मला पटवून दिलं की नाही लोक येतील म्हणून, तर तू सांगायला सुरुवात कर. तर आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आता प्रत्येक वेळेला हे सांगायला सुरुवात करणार आहे की या शुक्रवारी या बसनी इतके वाजता मी सिंहगडवर जायला येणार आहे, तर स्वारगेटला या किंवा अतकरवाडीला या आणि मग आपण मिळून सिंहगडावर जाऊ, असं मी आता सांगून बघणार आहे. बघूया काय होतंय ते.
चला आता यानिमित्त आपण घोषणा देऊयात.
नक्कीच नक्कीच.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय
जय, भवानी हर हर
जय शिवाजी महादेव
महादेव
हर हर.
महादेव.
महादेव. <laughs>
Thank you, bye.
Thank you.
काय संपलं का?
नाही, अजून काय बोला बोला.
आता तुम्हाला परिसर
ही मुलगी आली. तुला कसं वाटलं?
इथे आणखी पण टुरिस्ट आहेत, तुम्हाला कसं वाटलं सांगा सिंहगडवर?
तेव्हा आम्ही लाईव्ह करतोय. ए, या ना.
हे पण
आम्ही बोलणं संपवलं तर तुम्हाला आणखीन काही पाठवता आलं तर सांगा. कसं वाटलं, कसं वाटलं? मजा आली. जाऊन आला, जाऊन आला. अरे तिकडे नाही गेला मग असं असं असं. आणि तिकडे भयंकर मजा आली.
तिथं म्युझियम आहे पण ते बंद आहे.
आणि दोघी जणी हात धरून जाणार का, उडून जाणार नाही तुम्ही.
हो.
एवढं वारं आहे माहितीये, म्हणजे यांनी मला हात धरून आणलं होतं.
आणखी एक विशेष म्हणजे सर जे खूप ऍक्टिव्ह आहेत आणि दर फ्रायडेला येतात ते. त्यानंतर म्हातोबाचं जे टेकडी आहे तिकडे पण सर जातात आणि प्रत्येक वेळेस ते लाईव्ह करून लोकांसोबत शेअर करतात त्यांचे अनुभव, पर्पज ऑफ लाईफ काय आहे. तर म्हणजे प्रत्येकाचा एक वेगळा अनुभव असतो की मी आलोय कशावर, तर तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करता जर तुम्ही यांच्या अशा निसर्गाच्या सानिध्यात जर गेलात तर. म्हणजे खरंच एक वेगळा अनुभव आजचा मला वाटला आणि म्हणजे एक विशेष व्यक्तिमत्व वाटलं की एवढ्या कलावंतीण बुरुजावरती एवढी हवा सुटलेली आणि लोक तिथून उडून जात होते, पण सरांचा उत्साह एवढा होता की ते त्या टेकडीवरती जाऊन रेकॉर्ड करत होते पूर्ण याच्यामध्ये. तर
Sir is 20 year old in 70 year body. Remember that.
या या <laughs> म्हणजे
He have much enthusiasm than a 20 year old. So definitely.
अरे दोघ जण बघतायत.
अरे 200 जण बघतील.
हा सरांचे 17,000 सबस्क्रायबर आहेत, 17 लाख होतील.
अरे वा.
तर ती एक खूप मोठी मिशन आहे आणि मला वाटतं प्रत्येकाने सरांना सपोर्ट केलं पाहिजे. आणि तुम्ही सपोर्ट करायला गेलात तर तुम्ही तुमच्यामध्ये पण परिवर्तन दिसेल तुम्हाला की तुम्ही एक वेगळ्या प्रकारचं. आता इथे आल्यानंतर आम्हाला एकदम फ्री असं खूप भारी वाटतंय. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर कसं एक म्हणजे एन्थुजियास्टिक होतं, कारण आपलं जसं म्हणतात की आपले शरीर जे आहे ते पंचमहाभूताने बनलेलं आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. तर आपण हे निसर्गाच्या जवळ येतो म्हणजे या पंचमहाभूतांच्या जवळ जात असतो आणि त्यामुळे आपली बॉडी कशी रिज्युनेट होते. आता जसं इथे पाऊस पडतोय म्हणजे आप महाभूत, वरती आकाश आहे, समोर लगेच सूर्य, म्हणजे थोडा वेळ सूर्याचा प्रकाश, मध्येच तिथे छाया पडलेली आहे. असं एक वेगळ्या प्रकारचं एन्व्हायरमेंट आपल्याला इथे बघायला भेटतं.
आणि चिमण्या वगैरे जे आपण म्हणजे पुण्याच्या साईडला आपल्याला दिसत नाहीत वेगवेगळे पक्षी, तर खूप सारे पक्षी पण आम्हाला येताना दिसले, वेगवेगळ्या वनस्पती बघायला भेटल्या. सरांसोबतची हितगुज वेगळीच होती. असा अनुभव एकदम अफलातून होता, एकदम सुंदर होता, एकदम भारी होता. तर मला वाटतं सगळ्यांनी हा अनुभव घ्यावा. सिंहगडच नाही तर प्रत्येक गडावरती तुम्ही जाऊ शकता आणि सरांसोबत कनेक्ट होऊ शकता. आता पण सरांचा उत्साह तेवढा आहे आणि सरांनी विशेष म्हणजे सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही. ते उपाशीपोटी इथे आलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की मी उपाशीपोटी येऊनच मला खूप जास्त एनर्जेटिक फील होतं इथे. आणि निसर्ग हीच त्यांची चेतना आहे, ऊर्जा आहे. त्यांना वेगळा आहार घ्यायची गरज नाही, निसर्गातूनच त्यांना एनर्जी भेटते.
याकरता प्रत्येकाने आठवड्यातनं एक दिवस सिंहगडला यावं.
आणि तेही
येस येस,
हो की?
शुक्रवारी आणि तेही सरांसोबतच.
<laughs> आठवड्यातून आठवडावारी तुम्ही सिंहगडलाच केली पाहिजे आणि ती सरांच्या सोबत केली तर आणखी त्यामध्ये जोश येईल असं आम्हाला तरी वाटतंय.
अरे फोन आला.
कुल्फी कुल्फी मलाई.
तर इथला परिसर तुम्हाला बघायचा असेल तर मी दाखवतो, हे बघा.
आता
आता कॅमेरा फ्लिप करू शकतो आपण, म्हणजे निसर्ग दिसेल.
ओके,
अरे हा,
हा हे इथे आता गव्हर्नमेंटने सुरू केलेलं ऑडिटोरियम आहे. आणि हा भाग इकडे तुम्ही दिसताय बघा, इकडे तळा आहे. तळा म्हणजे तिथला टाका आहे. इथे जे पाणी येते त्याला खालून रिझर्व काय ते सर, म्हणजे उन्हाळ्यात पण पाणी असतं ना, 12 महिने पाणी असतं इथे.
हो हो, 12 महिने.
इथे जे टाका आहे त्याला आणि खालूनच झरे आहेत त्याला. आणि आता पावसामुळे तर पाणी जमा झालेलंच आहे. या वरच्या साईडला तुम्ही बघितलं तर तिकडे तानाजी मालुसरे यांची समाधी आहे, वीर तानाजी मालुसरे यांची. पलीकडच्या साईडला राजाराम महाराजांची समाधी आहे. आणि ओव्हरऑल सगळा परिसर हा एकदम निसर्गयुक्त झालेला आहे आणि हवा पण खूप चांगल्या प्रकारे बसली. म्हणजे एकूणच तुम्हाला जर सिंहगडला व्हिजिट करायची असेल तर ही जी वेळ आहे ती एकदम चांगली वेळ आहे. इकडे सर दिसत आहेत समोर, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला सरां
हे दृश्य फार चांगलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. बघा ना मागे झाड आणि हे कसलं छान दिसतंय. हा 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 हा, अरे सुंदर.
खूप मस्त वाटतंय.
अरे बघ ना काय झाड दिसतोय ते.
हा हा,
हे तू दाखवलं. आणि
इथे केळीची पण झाड आहेत, ही नंतर लावण्यात आलेली आहेत वाटतंय.
हा.
आणि हे झाड खूप जुनं वाटतंय, याच्यावरती आता मॉस वगैरे उगवलंय, पण हे खूप जुनं झाड दिसतंय. बेलाचं आहे का सर हे झाड?
नाही. हा, चला बंद करूया.
हो हो, चालेल, त्याला फ्लिप करा एकदा.
चालेल,
चलो गाइस, लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो.
कमेंट करो.
डेफिनेटली अगले Friday with Ravi Karandeekar sir.
Ravi Karandikar sir, तुमचा स्लोगन द्या.
Yes.
सर कोण आहेत? Ravi Karandeekar.
तर <laughs>
Tata, see you there.
Bye guys, take care.
Bye. हे छान झालं ना?
हा.